आज ना मी ॲमेझॉनमधून कडधान्याला मोड आणणारी एक काचेची बाटली ऑर्डर केली. तर त्याच्यामध्ये बघा हे एक बुकलेट आहे आणि त्याच्यामध्ये ना जे मोड आलेले कडधा कडधान्य असतात तर त्याच्या बऱ्याच रेसिपी याच्यामध्ये दिलेल्या आहेत. आणि आता आपण ती जी बाटली आहे ती बघूया. तर इथे या बाटलीला आहे ना एक प्लास्टिकचं झाकण आहे आणि त्याला बरेच छिद्र आहे. त्याशिवाय ही जी बाटली दिसते ना ती अशी म्हणजे एकदम भक्कम अशी बाटली आहे, काचेची असली तरी. तर आता आपण ह्याच्यामध्ये ना कडधान्य भिजत घालून त्याला मोड कसे येतात ते बघूया. तर इथे मी आता थोडेसे मूग घेते आणि ते मूग ह्याच्यामध्ये भिजत ठेवते. तर हे आता आज ना आता सकाळ आहे आणि सकाळी मी हे घातलेले आहे. तर ह्याच्यामध्ये भरपूर असं पाणी घालते आणि त्याच्यानंतर आठ तास भिजल्यानंतर ते पाणी आपण काढून टाकायचं आहे. तर आता इथे संध्याकाळ झालेली आणि मी पाणी पूर्ण ते काढून टाकते. आणि त्याला आहे ना जी बारीक बारीक छिद्र आहे ना त्याच्याबरोबर एक स्टॅ स्टँड पण आहे त्या झाकणाला. तर त्या स्टँडवर पाणी निथळल्यानंतर ना उभं करून ठेवायचं, म्हणजे जे राहिलेलं पाणी असतं ना तेही त्या छिद्रातनं बाहेर येतं. तर आता आपण दुसऱ्या दिवशी हे बघा त्याला किती छान मोड आलेले आहेत. आणि मग इतकं पटकन होतं ना, एका दिवसातच एवढे छान मोड येतात. आणि दुसरं म्हणजे ना हे कपड्याचा झंझट नाही. आपण जेव्हा कपडा वगैरे असं बांधून ठेवतो ना कपड्यात कडधान्य, ते काही काही कड आपलं ते जे कडधान्य आहे ते त्याच्यामध्ये अडकून बसतं आणि मग ते धुवायला पण त्रास होतो. आता मला ना जवळजवळ ही बाटली वापरून सहा महिने झाले आणि सहा महिन्यानंतरही ही बाटली माझी त्या बाटलीला अजिबात काय झालेलं नाही, एवढी ती जाडजूड होती आणि किती छान मोड आले. ज आणि या बाटलीमध्ये ना जवळजवळ दीड कप एवढे कडधान्य ना आपण मोड आणायला ठेवू शकतो. तर तुम्ही नक्की, मला तर ही बाटली खूप आवडली, कारण तर फक्त ह्याचं एकच आहे की जे एक झाकण आहे ते प्लास्टिकचं असल्याने त्याच्या छिद्रांमध्ये थोडंसं काळपट राहतं, तर ते आपण ब्रशने क्लीन करावं लागतं. बाकी ही बाटली एकदम मस्त आहे. तर माझ्याकडून ह्या बाटलीला थम्सअप. तुम्ही ही बाटली बिंदास ऑर्डर करू शकता.